हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सुजाताचा बर्थडे पन्नासावा. तर आता मी अजून रेडी झालेली नाही आहे, तयार तयारी करायला आता मी चालली आहे. तर आम्ही रात्री तिचा बर्थडे बारा वाजता सेलिब्रेट केलेला होता. तर त्याची तुम्ही एक झलक बघा. आणि चला आजच्या बर्थडेच्या दिवशी काय काय आम्ही तिच्यासाठी स्पेशल सरप्राईज ठेवलेला आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. पण त्याआधी बारा वाजता जे आम्ही सेलिब्रेशन केलेलं होतं तिच्या बर्थडेचं ते तुम्ही बघा. हाय गाईज, आता बारा वाजलेत. बारा वाजायला अजून टाईम आहे, साडे अकरा वाजलेत. आम्ही आता सुजाताच्या घरी चाललो आहोत. तर तिथे गेल्यावर भेटतो. बारा वाजता केक कटिंग करणार आहे. कोणाच्या बर्थडेला आम्ही बारा वाजता आम्ही जात नाही केक कटिंग करण्यासाठी, पण आता चाललो आहे. तर माझ्यासोबत प्रमिला आहे, आम्ही दोघं बाईकवर चाललो आहे. तर चला तिथे भेटू. ते आले, हाय कर.
हॅलो.
आणि परी आणि संचिता, गीता आले, गीता. सगळे आम्ही गोळा झालो. चला आमचे दादा दादा आलेत आणि बडी आले बर्थडे विश करण्यासाठी.
फोन में टॉर्च चालू आहे. कुठे आहे?
कोण?
कुठे?
साहिल.
आमच्या इथे.
बाय. आम्ही आता चाललो आहोत पाचव्या माळ्यावर. गाई सगळी लिफ्ट
एकदम सरप्राईज सरप्राईज.
फुल झाली आहे. दादाने सगळी बटणं दाबून गेलेले.
एक लिफ्ट गेली, दुसरी फुल, आता तिसरी आणखी आहे.
टिंग टिंग. आपण नाही ना असं काहीतरी वेगळं आणायला पाहिजे होतं, टाळ बिळ तिचं,
ढोलकी टाळ वगैरे ना,
काय शिट्ट्या टाळ टाळ असं
ढोलकी टाळ ना
टाळ
घेऊन येऊ मारलं असं ते काय.
अजून आहेत का? संजना आहे, मयूर आहे.
कशाला काय ते सगळे हळूहळू बोलतायत. चुप चुप चुप. वाजव. आयुष्य.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sujata. She काय हॅपी बर्थडे टू you. आणि पन्नासाव्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मेहंदी बिंदी काढलाय.
बघ ना.
मेहंदी बिंदी काढून.
येस. शी दादा नको काय यार, डेंजर.
प्रेशर प्रेशर येऊ. बाबा आता हिचा स्प्रे डायरेक्ट.
आता आता श्रद्धाने पाजू शकते.
सगळ्यांच्या दुधाच्या पिशव्या
अरे ब्लॉग मध्ये आला,
दुधाच्या पिशव्या चेंज दुधाच्या पिशव्या चेंज केल्या सगळ्यांच्या.
सगळ्यांच्या
अर्धा लिटर स्प्रे, स्प्रे.
फेकून दिले सगळ्यांच्या.
ब्लॉग म्यूट करायला लागेल आता.
गीता तुझं काय आहे पिशव्या पिशव्या आजच इथे राहायला आलीस? यांचं काय चाललंय बघा.
अरे
हा तर सिक्सरच मारला हिने. तू पण आलीस, तू पण आलीस, सिक्सर मारला.
हे बघा, ही पण आले.
आता आम्ही थोड्या वेळाने केक कटिंग करू.
तुझ्या राखीची काय साडे दहा वाजता बारा वाजले का?
तयारी.
हे पहा, मी आज
हे पहा आज बडी हा आणि तिला ओवाळतही.
मी सुजाताच्या बर्थडेला आलेले आहे रात्री. हा,
बडी
हाय गाईज, इथे आहे आमची गीता.
एवढ्या मैत्रिणी आलेल्या आहेत तिच्या त्यांच्या.
ती त्यांच्या गीता हसता हसता गीता गेली किचन मध्ये.
सगळ्यात प्रेम आहे. ए जा.
हे
हे थांब थांब,
चल.
मोठ्या ताई,
मोठा ताई,
फोटो काढायचा, थांब ना.
हम्म
मोठा ताई, मी मोठा ताई.
मोठ्या ताई, मोठे
ही पहा, कोण आली?
संचिता जावा.
ये ये चल.
हम्म
हा, आता ही पहा,
हिचा डोळा पहा.
डोळा तळ डोळा तळलेला ताई,
डोळा वडा.
वडापाव खाल्ला,
नाही, वडा नाही, व डोळ्याला वडा काय.
तेलात डोळा पडलेला आहे.
तेलात डोळा पडलेला आहे.
पन्नासावं पदार्पण.
येस गीता ताई जावा तुम्ही,
जयंती जयंती.
जयंती आहे,
ए ये, कोण राहिलं?
तू जा ना.
ही पहा.
ही पहा आमची रेवती ताई.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
तिचे स्टेटस एफ बी वर तिची आरती वाचली कविता. हा तळपाट होत
बस झाला, चल बस झाला,
जा गीता.
काय काय होतं ते
जास्त नाही, चल.
तेव्हा काय बोलतात, जास्त झालं बोलतात.
जास्त झालं.
जा प्रमिला. छोट्या मुलांनी लास्टला जायचं असतं.
उद्या ना इथून ब्रेकिंग न्यूज येणार आहे. सोळा बिल्डिंग, सोळा नंबरच्या बिल्डिंग मधून पाचव्या मजल्यावर ही पंधरा, पाचव्या मजल्यावरच्या सगळ्या पिशव्या इकडे
पंधरा. इकडे तिकडे झालेले.
हो, एक लिटर अर्धा लिटर दूध.
हे तोंडात काहीच नाही राहत ना.
बघा ना आता काय गरज होती.
बनवारीच्या घरात एक लिटर दूध.
अर्धा लिटर एक लिटर.
घे ग.
अरे कंटिन्यू चालू नाही होती. केली परत केली चालू कर तू.
ही पहा.
देखो जोक हो गया. ही पहा मी, ही मी आहे.
चला
पॉज केलेला का? जा परी
आता आम्ही करू.
जा.
नको या.
ए या. हा दादा चला केक.
चला केक कापूया.
जोडीने कापायचं.
मला वाटलं ओवाळायला. हो.
हे त्यांची आत्या कुठे?
ए थांबा थांबा.
आत्या ये
जोडीने कापायचं ना.
ते नाही येते बाहेर.
ये ना.
कोण?
ओवाळायला
यांची बहीण काकांची वंस, यांची वंस.
अगं ओढणी घे ना त्याच्यावर.
या ना ओवाळा ना.
तर ओढणी घे पटकन.
ओवाळी ते.
जा ना.
काय रिस्पेक्ट ताई ना तिच्या नाईट ड्रेस मध्ये तुझ्या मम्मीला.
सुजयच्या मम्मीला.
तुझ्या व्हिडिओ तू काढते.
थांब थांब.
मध्ये
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sujata, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Sujata, happy birthday to you.
happy
अंडे आहे केक? अंडे
जाओ ना जाओ.
टेन्शन बारा वाजलेले आता एक.
तो छोटा का झाला?
अरे बाबा
आधी विचारलं.
ये रे सुजय.
दातच नाही माऊला.
माऊ ना बनवा.
हा एक मिनिट.
हात पकडतो भरून घ्या.
ताई दाताचा जोक माहिती आहे ना?
हा. घे.
सुजाता संजयला बोलू.
ठीक आहे, हे आहे ना.
हा घे बाय, पहिली घे.
घे आता. काय अशी करते?
आणि पकड.
आम्ही पकडतो, आम्ही पकडतो. तुम्ही तुम्हाला
गिम्बल एकदम फास्ट हो गया, ऐसा ऐसा ऐसा.
येस.
व्हिडिओ काढते, मी व्हिडिओ काढते.
आणि गाईज एकता आली आहे. एकता सुजाताला बाबा बाबा सुजाताला बर्थडे विश करण्यासाठी आता घरी चालले माझ्यासोबत. तर रात्री ती नव्हती तर त्याच्यामुळे, आणि आता तिला जिथे बर्थडे सेलिब्रेट करणार आहे येऊरला, तर तिथे ती येऊ शकत नाहीये, त्यामुळे ती आता माझ्यासोबत तिला भेटायला जाणार आहे. तर बघू आपण तिची तयारी कितपर्यंत आली. तर आता आम्ही संचिताच्या घरी पोहोचतोय. पाऊस आहे. एकता माझ्यासोबत आहे, कारण तुम्हाला बोलले एकता ला यायला भेटलं नाही रात्री. तर बाबा बाबा पाऊस ए रे ए रे पावसा, किती देऊ ह्याला पैसा.
हा, फायनली आम्ही पोचतोय ना बड्डे गर्लची तयारी. आणि हा ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून दोन पार्टमध्ये करणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हा अजून एक गाईज, माझ्या नवऱ्याचा बड्डे आहे चौदा तारखेला, तर तुम्ही सगळ्यांनी विश करा. त्या दिवशी I think सुजाताचा बड्डेचा व्लॉग येईल, पण त्या दिवशी तुम्ही माझ्या नवऱ्याला बड्डेला विश करा. हां, आणि आता आम्ही चाललो आहोत.
हे काय?
कोण आहे? चला, आता पोचलो आहोत आणि तुम्हाला दाखवते बड्डे गर्ल अजून रेडी नाही झाली आहे. कालचा अवतार किती छान होता आणि आजचा बघा. पण तिची आता तिची तयारी संचिता करणार आहे, मस्तपैकी मेकअप करणार आहे.
आजचा बेकार आहे. आपण हिच्या इकडे करू, चालेल ना?
ए काजल बाजार हाय.
आपण एकदाच करूया बर्थडे सेलिब्रेशन.
हा गाईज, हा प्लीज, हा चल.
हे बघा लेन्स गाईज, हे आहेत लेन्स फ्रेश लुकचे. थांब ना, ब्रँड ब्रँड फ्रेश लुकचे लेन्स आहेत.
आणि
ह्यांना लेन्स दिले ना लावायला, ते हा फाडून टाकतात आणि बोलतात संचिता तुम्हाला फाटलेली लेन्स देते, म्हणून मी स्वतः लावते.
हा, आणि तिची मेहंदी बघा मस्त.
मी काढली आहे मेहंदी मी.
हा तिची तर तिची मेहंदी बघा छान अशी रंगली आहे आणि आता तयारी करते. तर तुम्ही आता
आणि ड्रेस, हा ड्रेस हिच्या बर्थडे साठी खास घेतलाय.
खास मी घेतलाय, पण तयारी नंतर रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवेन.
उद्या घालणार आहे म्हणून.
आणि आता येस, तुम्ही आजचा तिचा बड्डे आहे तर तुम्हाला टू बी कंटिन्यू राहायला लागेल.
येस.
आणि हा ज्या दिवशी सुजाताच्या बड्डेचा ब्लॉग येणार, मी पुन्हा सांगते, माझ्या नवऱ्याला विश करा, बड्डे आहे त्याचा, प्लीज. हा हॅपी बड्डे जिमी बोला. <laughs>